घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोम्बिंग ऑपरेशन आणि रात्रगस्त दरम्यान निर्मनुष्य ठिकाणी तीन संशयित इसम एका विना नंबर प्लेट मोटारसायकलसह आढळून आले. त्यावेळी त्यांना पोलिसांची चाहूल लागताच पळताना एक जण ताब्यात मिळाला. दोघे अंधारामध्ये पळून गेले होते. त्यावेळी ताब्यातील इसम नामे सुनील उर्फ पोट्या विलास मध्ये राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याच्याकडे प्राथमिक चौकशी केली असता त्याने त्याच्याकडे मिळून आलेल्या गाडीची पडताळणी केली असता त्यानं घरफोडी करण्यासाठी आल्याचं कबूल केलं. त्यानंतर आरोपीला विश्वासात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानं पळून गेलेल्या दोघांच्या सोबत घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत यापूर्वी रात्रीच्या वेळी जबरी चोरी व घरफोडी करून दागिने, रोख रक्कम चोरी केली असल्याची कबुली दिली. नमूद इसमाचा पूर्व इतिहास पडताळला असता आरोपींवर शिक्रापूर पोलीस ठाणे या ठिकाणी सन दोन हजार सोळामध्ये गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या मदतीनं पळून गेलेल्या आरोपीपैकी आरोपी नामे धनंजय संजू काळे, राहणार गुणोरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेतलं होतं. नमूद दोन्ही आरोपींना गुन्ह्यात अटक करून तपासात आरोपींकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले काही दागिने, पैसे व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल कटावणी जप्त करण्यात आली आहे. जप्त मुद्देमाल एक हजार रुपयांची रोख रक्कम, त्यात पाचशे रुपये दरांच्या दोन नोटा, लोखंडी पिळ्याची कटावणी, तिचे दोन्ही बाजूस टोकदार बाक असलेली पस्तीस हजार रुपये किमतीचं काळ्या रंगाची हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मॅकवेल असलेली दोन्ही स्लाईडला नंबर प्लेट नसलेली दोन हजार चारशे रुपये रोख रक्कम, दोनशे रुपये दराच्या दोन नोटा व पाचशे रुपये दराच्या चार नोटा, दहा हजार रुपये सोन्याच्या दोन वाट्या, सहा हजार रुपये सोन्याचे आठ मोठे बारा मणी, आठ हजार आठशे रुपये दराचे सोन्याचे लहान बावीस मणी असा एकूण त्रेसष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यानंतर घोडेगाव पोलीस ठाण्यात उघडकीस आलेले गुन्हे. घोडेगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चार दोन, तीनशे एकतीस दोन, तीन पाच. त्यानंतर घोडेगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चार दोन, तीनशे एकतीस दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी खेड अमोल मांडवे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अविनाश शिळीमकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महादेव शेलार, घोडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश पवार, पोलीस हवालदार रवींद्र सुरकुले, भरत केदार, मनीषा तुरे, समीर कांबळे, सरला सुरकुले, जालिंदर रहाणे, भाऊ कोरके, पोलीस शिपाई नामदेव डेंगळे, अनिल भोईर, निलेश तळपे, आशुतोष पानसरे, रामदास तनपुरे, अक्षय वायदंडे, राम राठोड, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, राजू मोमीन, पोलीस शिपाई अक्षय नवले यांसह घोडेगाव पोलीस ठाण्याचे व स्थानिक गुन्हे शाखेचे इतर अधिकारी व अंमलदार यांनी केली असून पाहिजे आरोपींचा शोध व नमूद गुन्ह्यांचा अधिक तपास पोलीस सब इन्स्पेक्टर पवार व पोलीस हवालदार रवींद्र सरकले हे करत आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, घोडेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.